कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी विठ्ठलवाडी परिसरातील गायकवाड चाळीत छापा टाकून तब्बल 7 लाखांचा गुटखा जप्त केला आहे. या गुटख्याचा साठा गायकवाड चाळीमधील एका खोलीत साठवून ठेवण्यात आला होता. त्याची विक्री करण्यात येणार होती. मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी छापा टाकत हा गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार मनीष यादव याच्यासह इसरार अहमद, विनोद गंगवानीसह त्याचे 2 साथीदार पसार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. गायकवाड चाळीतील एका खोलीमध्ये बेकायदेशीररित्या गुटख्याचा साठा असून खरेदी विक्री सुरू असल्याची माहिती कल्याणचे DCP Sachin Gunjal यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट, पोलीस अधिकारी उल्हास जाधव, दिनकर पगारे यांच्या पथकाने गायकवाड चाळीतील खोलीत छापा टाकला होता. खोलीत तब्बल 7 लाख रुपयांचा गुटखा बेकायदेशीररित्या साठवून ठेवल्याचे आढळून आले. इतक्या मोठ्या प्रमाणात गुटखा कुठून आणला, कुठे व कोणाला विकणार होते याचा शोध आता पोलीस घेत आहे.
विठ्ठलवाडी मंजुनाथ बिअर बारच्या मागे या ठिकाणी गायकवाड चाळीमध्ये अवैध गुटखा साठवणूक करून ठेवली व त्याची विक्री करतायत अशी बातमी सरांना मिळाली. सरांनी ती आम्हाला आदेश केला की तुम्ही जाऊन तात्काळ कारवाई करा. त्या अनुषंगाने API Pagare, PSI Chaure तसेच PSI Jadhav व यांच्यासह टीम यांनी जाऊन तिथे धाड टाकले रात्रीच आणि त्या ठिकाणी एकूण 6,07,06,000 रुपयाचा गुटखा, विमल गुटखा आणि तंबाखू असं साहित्य मिळून आलेलं आहे. तो गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. त्या दरम्यान जेव्हा रेड केली त्यावेळेस आरोपी तिथून फरार झालेला आहे. त्याच्यामागे 2 पथक आम्ही पाठवलेले आहेत. सायंकाळपर्यंत त्यालाही अटक करू आम्ही. तो जो मेन मालक आरोपी आहे मनीष, त्याच्यासोबत अजून त्याचे 4 साथीदार, मनीष कुमार श्यामकरण यादव याचा तो माल आहे, परंतु त्याला त्याचे 4 साथीदार आहेत. त्याच्यामध्ये इसरार आहे अहमद, विनोद गंगवानी, मुकेश आणि शिवम मदेशिया असे चौघं त्याचे साथीदार आहेत, जे चौघं मिळून हा व्यवसाय करतात आणि कोळशेवाडी आणि कल्याण पूर्व पश्चिममध्ये त्याचे पानटपऱ्यांवर जाऊन विक्री करतात.